नमस्कार मित्रांनो, स्त्रियांमधील हावभावामुळे पुरुष तिच्याकडे जास्त आकर्षित होत असतात. मित्रांनो, काही मुलांसाठी मुलींचे सौंदर्य हे अधिक महत्त्वाचे नसते, ते मुलींमधील गुण काय आहेत याकडे अधिक आकर्षक होतात. मुलांना काळजी करणाऱ्या मुली आवडतात. याशिवाय अजून कोणते असे गुण आहेत जे पत्नी म्हणून मुलांना आकर्षित करतात, ते आज आपण या लेखातून, या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. लग्न हा आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक जण लग्न करण्यापूर्वी हजार वेळा विचार करतो. अनेक मुले मुलीच्या सौंदर्याने आकर्षित होतात, परंतु काही लोकांसाठी मुलीच्या सौंदर्यापेक्षा त्यांच्यात असलेले गुण अधिक आकर्षक करतात. मुलांना काही तरुणी फक्त मैत्रीण म्हणून आवडते, पत्नी म्हणून ते त्यांच्याकडे पाहत नाहीत. बायको निवडताना मुलींमध्ये वेगवेगळ्या गोष्टी शोध मुलांना आवडते. कोणते आहेत ते गुण ज्याकडे पुरुष आकर्षित होतात याची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेत आहोत. मित्रांनो, ज्या महिला किंवा मुली स्वतःची काळजी घेतात, धैर्याने एखाद्या गोष्टीचा विचार करतात, तसेच आपले विचार उघडपणे व्यक्त करतात, तसेच स्वतः मोठे निर्णय घेण्यास सक्षम आहेत हे दाखवून देतात, अशा स्त्रिया पुरुषांना खूप आवडतात आणि त्यांच्याशी ते मैत्री करण्यास प्राधान्य देतात. ज्यांचा स्वभाव बोलका आणि नेहमी आनंदी असणारा चेहरा पुरुषांना खूप आवडतो. त्यांची गोष्ट एखाद्या लहान मुलासारखी हसवणारी आणि हास्यास्पद कृती दिसून येते. अशा स्त्रियांकडे पुरुष फार लवकर आकर्षित होतात. त्यांना नेहमी आनंदी असलेला उत्साही मुलींशी मैत्री करायची असते, तसेच त्यांना ती करायला आवडते. काही स्त्रिया नैसर्गिकरित्या फार सुंदर नसतील, पण त्यांची शरीरयष्टी मेंटेन ठेवतात, त्या पुरुषांना आवडतात. खरं तर पुरुषांचे पहिले लक्ष स्त्रियांच्या शारीरिक स्वरूपावर जाते. अशा परिस्थितीत आपल्या शरीराची काळजी घेणाऱ्या महिला पुरुषांच्या हृदयाची राणी बनतात. आत्मविश्वास असलेल्या महिला या पुरुषांना नेहमी आवडत असतात. कोणत्याही परिस्थितीत त्या न घाबरता तोंड देतात. अशा महिला त्यांच्या कौशल्यामुळे लवकरच सर्वांना आवडत्या होतात. ज्यांचा स्वभाव लवचिक असतो आणि ज्या परिस्थितीनुसार स्वतःला सांभाळून जुळवून घेतात त्या महिला पुरुषांना अधिक आवडतात किंवा त्या स्त्रिया सगळ्यांनाच आवडतात. अशा महिलांशी मैत्री करायला पुरुष देखील मागे पुढे पाहत नाही. अशा महिला पुरुषांना आकर्षक यादीत आपोआप सामील होतात. पुरुषांनाच तसा त्यांच्या सौंदर्यासोबत बुद्धिचातुर्य असलेल्या महिला आवडतात. प्रत्येकामध्ये आत्मविश्वास असतोच असे नाही. त्यामुळेच आत्मविश्वासाने भरलेल्या मुली मुली तरुणांना आवडतात, कारण त्यांना नातेसंबंध चांगले कसे जपायचे हे माहीत असते. पत्नी समजूतदार असली पाहिजे असं त्यांना वाटतं. मुलांना नेहमी विश्वासार्ह मुलींशी लग्न करायचं असतं, कारण आजच्या काळात घटस्फोटाचं प्रमाण खूप वाढत आहे. त्यामुळे आजकाल प्रामाणिक राहणं फार कठीण आहे. त्यामुळे निष्ठावान मुलींशी लग्न करण्यापूर्वी मुलगा फारसा विचार न करता लगेच तिला आपला जीवनसाथी बनवतो. अशा प्रकारे काही महिलांमधील गुण आहेत जे पुरुषांना खूप जास्त आवडतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.